गावठी कट्ट्यासह भुसावळला एकास अटक. गावठी कट्टा, जिवंत काडतूस आणि स्कार्पिओ वाहनासह भुसावळ शहरातून एका जणास अटक करण्यात आली आहे. सुमित मनोहर पवार असे भुसावळ येथील रेल्वे नॉर्थ कॉलनी परिसरातून अटक करण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव या पथकाने ही कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, police head constable Kamalakar Bagul, police head constable Gopal Gawale, police head constable Sandeep Chavan, police head constable Sangapal Tayde, police Naik Pravin Pundlik Bhalerao, police constable Sachin Ramesh Pol आदींनी या कारवाईत सहभाग घेतला. Police head constable Kamalakar Bagul यांना या गावठी कट्ट्याबाबत माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोएब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.